इतक्या कूरप्रणाने एखाद्याची हत्या करणं आज महाराष्ट्राची मान शर्मेली आहे महाराष्ट्रामध्ये जंगल रात सुरू झाला की काय अशी शंका आज महाराष्ट्राचा प्रत्येक महाराष्ट्र प्रेमी मराठी मातीवर प्रेम करणारा माणूस विचारतोय संतोष देशमुखच्या हत्येमध्ये ज्यांची नावं येत आहेत ते सगळे राजकीय सल्लागार आहेत राजा राजा लोकांची नावं समोर येत आहेत ते तिथल्या एका मोठ्या राजकीय नेत्याचे जवळचे आहेत हे आता लपून राहिलेलं नाही फोन कोणाचे कोणाला झाले कोणी कोणाला फोन केले हे सगळं बाहेर येत आहे याच्यावरती एखादी एसआयटी लावावी आणि सरकारनी ट्रान्सपरन्सी दाखवावी सरकारनी पारदर्शकता दाखवावी आत्तापर्यंत मागच्या दोन वर्षामध्ये बत्तीस खून झाले बत्तीस याची वाच्यता कधीच कुठे झाली नाही वाल्मिक कराड हा बीडचा छोटा शकी आहे म्हणजे दाऊदने आदेश द्यायचे आणि छोटा शकींनी काम वाजवायचं अशा पद्धतीच्या मुंबईमध्ये जो गँगवार होता तो बीडमध्ये आहे आणि बीडमध्ये वाल्मिक कराडला आदेश द्यायचा आणि वाल्मिक कराडनी काम वाजवायचं ते गेल्या पंधरा वीस वर्षाची परंपरा आजही चालू आहे आणि संतोष देशमुखच्या हत्येमधील देखील मुख्य आरोपी हा वाल्मिक कराडच आहे कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते गपणार नाही कारण का आता तुम्ही जनता जागी झाली आहे हा लोक अन्याय अत्याचार संतोष देशमुखवर झाला आहे हे प्रकरण दडपण्यासाठी वरणं जी काही कारवाई झालेली आहे ती विरोधी पक्ष म्हणून आम्ही दबू देणार नाही आम्ही बीडलाही भेट देणार आहोत आम्ही परभणीलाही जाणार आहोत आणि महाराष्ट्राला या संपूर्ण प्रकरणाबाबत अवगत करणार आहोत अतिशय चुकीचा घटना ही आमच्या जिल्ह्यामध्ये घडलेली आहे दुर्दैवी घटना घडलेली आहे सर्व महाराष्ट्र ह्या घटनेचा साक्षीदार आहेत मी त्या कुटुंबाला भेटायला गेल्यानंतर त्या गावामध्ये गेल्यानंतर संतोष बांगर यांच्या कुटुंबाशी बोललो पूर्ण परिसरातल्या लोकांशी बोललो अतिशय दहशतीचं वातावरण गावामध्ये मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झालेलं आहे सगळ्यात महत्वाचा विषय जे काही गुन्हे दाखल झालेत ह्या संदर्भातले त्याच्यामधले काही गुन्हेगार तर अटकच नाही आहेत ते फक्त गुन्हे पुन्हा त्यांनी सांगण्यावरून त्यांनी केलेले हे हे प्रमुख गुन्हेदार नाही यांचे मुख्य मास्टर माइंड हा कराड आहे आणि सगळ्यात प्रमुख झाला की त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केला म्हणजे तपासाची दिशा अशी भूल करतात येते लोक की खंडणीचा गुन्हा त्यांनी दाखल केला माझ्याकडे पुरावे आहेत की त्या पुराव्यामध्ये ज्या च्या लोकांनी अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती जे खडणीचे गुन्हे दाखल केलेत त्यांच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराड आणि त्यांचे अधिकारी हे सत्कार करताना फोटो आता सुद्धा माझ्याकडे आहेत माझी प्रमुख पण मागणी आहे आठ नऊ दिवस उलटलेले आहेत पूर्णपणे जिल्हा हा संतोष बांगरला न्याय देण्यासाठी या सरकारकडे बघत आहे संतोष देशमुखला तसा दुसरा विषय आमच्याकडे झाला रामकृष्ण बांगरचा रामकृष्ण बांगर एक शिक्षक संस्थानिक आहेत त्यांचा विषय जर तुम्ही ऐकला तर तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल की त्यांच्या मुलावरती तीनशे सात दाखल झाली त्यांना सुद्धा त्यांची संस्था या वाल्मिक कराडला बळफवायची आहे म्हणून त्यांच्यावरती तीनशे सात त्यांच्या मुलावरती दाखल केला त्याच्यानंतर सुद्धा ऐकल्या ना, नाही म्हणल्यावर ॲट्रोसिटी आई वडील आणि मुलगा ह्यांच्यावरती पण दाखल केले परत त्यांनी ऐकलं नाही तर तिसऱ्यांदा तीनशे सात वडील त्याची आई आणि स्वतः मुलगा त्याच्याकडे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आहेत की तो जिल्ह्यामध्ये नाहीये म्हणजे या प्रकारच्या घटना हे तीनशे सात दाखल करणं किंवा खोटे करणं आणि जो गुन्हा खरा झालाय म्हणजे सांगताना सुद्धा तुम्हाला सांगतो त्याचे फोटो जर आपण जर बघितले तर कशा निर्दयीप्रमाणाने त्या मुलाला संतोष देशमुखला मारले तिचे डोळे फोडले अक्षरशः म्हणजे अजून सुद्धा आणि कॉल रेकॉर्ड जर तपासले जे गुन्हेगार त्या सळी होते त्यांचे कॉल रेकॉर्ड जर तपासले तर पूर्णपणे ते अँगल ते वाल्मिक कर जाईल पण का का ही सरकार न्याय देण्यासाठी माग सरकती हा प्रश्न आमच्या सर्वांना पडला आहे जिल्ह्यामध्ये आज जिल्ह्यातले मतदारसंघातले लोक फार आशेने आमच्याकडे बघतात त्यांनी आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं आज प्रामुख्याने आज ते ह्या दोन्ही माणसांना संतोष देशमुख आणि रामकृष्ण बांगरला आम्ही न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही या अधिवेशनाच्या सहा दिवस जे आहे आठवडाभर आहे जर त्यांना अटक झाली जर, नाही तर मी माझ्या पुढच्या सोमवारी किंवा मंगळवारी मोठा मोर्चा आणि आंदोलन आम्ही आमच्या बीड मतदारसंघामध्ये आम्ही करणार आहोत कुणाची चौकशी ही बीड जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासन करेल असं आम्हाला वाटतच नाही ते एका राजकीय पक्षाच्या हातातलं बाहुलं आहे जिल्हा पोलीस प्रशासन पहिलं तर परभणी आणि बीडच्या जिल्हा जे ते प्रमुख आहेत पोलीस प्रमुख यांची ताबडतोब बदली करा परभणीमध्ये जो मिला आहे जेलमध्ये सूर्यवंशी त्याला जबाबदार जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना ताबडतोब सस्पेंड करा आमी सबेद माणना आमी CID ही प्रमुख मागणी आम्ही विधानसभेत मांडणार आहोत मागणी आम्ही सीआयडी नाही आम्हाला एसआयटी हवी आहे या दोन्ही गोष्टींमध्ये जज मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि डे टू डे त्याच्यावर ऑब्झर्वेशन झालं पाहिजे नाहीतर यांना न्याय मिळणार नाही बत्तीस खून पडतात दोन वर्षामध्ये आणि त्याचा ठामपत्ताही प्रशासनाला लागत नाही आजपर्यंत बीडमध्ये प्रत्येक खुनाच्या मागे वाल्मिक कराड आहे आणि वाल्मिक कराड